नमस्कार मंडळी, मी स्वप्नाली तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत करते. आज मी बाहेर आले होते माझ्या मैत्रिणीकडे. मी पहिल्या मजल्यावर राहते आणि त्या चौथ्या मजल्यावर राहतात आणि आमची वरून बिल्डिंग अशी दिसते, खूपच सुंदर वाटतं वरून बघ बघायला खाल्ल्यापेक्षा. आणि त्या यावेळेस आईकडे गेल्या नव्हत्या आणि माहेरी पण गेल्या नव्हत्या, त्या त्यांच्या जावेकडे गेल्या होत्या जयपूरला. आणि त्यांनी दिवाळीची सगळी शॉपिंग जयपूरवरून करून आणली होती. ड्रेस तर एवढे सुंदर सुंदर खूप छान आणले होते तिकडं. तिकडे महिला आहेत असं मी ऐकलं होतं आणि त्यांच्या ड्रेसवर सुद्धा महलची डिझाईन होती आणि खूपच छान वर्क केलेलं होतं सगळ्या ड्रेसवर. त्यांनी बरेच ड्रेस तिकडून आणले होते आणि सगळे ड्रेस एक नंबर होते. आम्ही दोघी पण कॅम्पमध्ये राहत होतो सोलापूरला, पण आमच्या दोघींची अशी कधी भेटसुद्धा झाली नव्हती. आणि इकडं मुंबईला आल्यापासून आमची खूप मैत्री झाली, आम्ही एकदम बेस्ट फ्रेंड झालो आहोत. आणि शॉपिंग दाखवण्यापेक्षा आमच्या गप्पाच चालू होत्या, तिकडून काय आणलं, काय खाल्लं, काय केलं हेच चालू होते. आणि पर्ससुद्धा आणली होती, पर्ससुद्धा एकदम मस्त होती. आणि सगळ्यात आवडलेला ड्रेस म्हणजे मला हा व्हाईट कलरचा ड्रेस खूपच आवडला. आणि ही छोटीशी एक पर्स आणली होती आणि नंतर हे पैंजणसुद्धा आणली होती. आपल्या इकडच्या चांदीपेक्षा तिकडची चांदी खूप वेगळी आहे आणि पैंजणची डिझाईनसुद्धा खूपच छान होती. आणि पैंजणबरोबर जे हा हे पॉकेट मिळालं होतं ते सुद्धा खूपच सुंदर पॉकेट होतं. सगळ्यात जास्त मला हे पॉकेट आवडलं. आणि त्यांनी ह्या दुसऱ्या बांगड्या आणल्या होत्या, हे त्यांचं सेट करायचं चालू होतं, त्या मला दाखवत होत्या सेट करून. आणि खूपच सुंदर त्यांनी नंतर सेट तयार केला आणि बाकीचे पण खूप सुंदर त्यांनी सेट आणले होते तिकडून तिकडून. आणि आपल्या साध्या हिरव्या बांगड्या आणि त्याच्यामध्ये ह्या बांगड्या मिक्स केल्या का खूप छान दिसतात. आणि सगळ्यात आवडलेल्या बांगड्याचा सेट म्हणजे ह्या चार बांगड्या मला खूपच आवडल्या होत्या. खरं तर त्यांनी आपल्या इथं पण सगळं साहित्य मिळतं, पण जयपूरवरून आणलं होतं, त्यामुळे बघण्याची उत्सुकता फारच होती. आणि त्यांनी मला सगळं एक एक त्यांचं सगळं साहित्य दाखवलं. आणि वन ग्रॅमच्या तर बांगड्या खूपच सुंदर होत्या त्यांच्या, नाजूक दोन चार आणलेल्या. त्यांनी साड्यांची पण खरेदी केली होती, पण माझ्याकडून तो सांगितलंच होतं मी की डिलीट झाला आहे व्हिडिओ तो. त्यांचे सगळे ड्रेस मी त्या व्हिडिओमध्ये शूट केले होते आणि बांगड्यासुद्धा अतिशय सुंदर होत्या. आणि त्यांनी तिकडून मोजडी वगैरे हे सुद्धा आणलं होतं. आणि त्यांनी एक छोटंसं मंगळसूत्रसुद्धा आणलं होतं, ते शूट घ्यायचं विसरूनच गेलं. आणि सगळ्यात आवडलेलं पॉकेट मी याचं डबल शूट घेतलं, कारण मला हे एवढं आवडलं होतं. आणि शॉपिंग दाखवत दाखवत आमचा एवढा राडा झाला होता. राडा नंतर आम्ही दोघींनी हा राडा आवरला. आम आणि आमचं शूट घ्यायला कोण नव्हतं, कसं तर आम्ही अपघात एकामेकीचं शूट घेतलं आणि नंतर मध्ये कॅमेरा ठेवला आणि कसं तर शूट करून घेतलं. कधी चेहरा दिसत होता, कधी काय दिसत होतं. नंतर मग एडिट करून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. आणि हा बघा एवढा पसारा झाला होता. पसारा आवरला आणि आम्ही नंतर पेटपूजा केली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.